अगं प्रगती, अगं किती उशीर केलीस तू यायला?
काय करू, उशीर यायला कारण ही तसं ठोसच घडलं.
कारण हे तसं ठोसच घडलं म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं ते मला काही कळलं नाही.
कल्पेश, आज तुझ्याशी काही महत्वाचं बोलायचं आहे मला.
अगं मग बोल ना, काय बोलायचंय तुला?
आधी तुझ्याकडून एक वचन हवंय मला.
वचन? अगं ये वेडे, आधीच प्रेम बंधनात बांधून माझ्याकडनं अनेक वचनं वचून घेतलीस, तरी पण वचन हवाय तुला?
होय, कारण वचनामध्ये तुझ्याकडून वेगळं काही मागणार आहे मी.
हे बघ प्रगती, तुला पक्क माहित आहे की मी तुझ्याशिवाय जीवन जगू शकत नाही आणि त्यासाठी मागशील ते वचन द्यायला तयार आहे. कारण माझ्या आयुष्यामध्ये तुझ्या इतकी कुठली गोष्ट प्रिय नाही किंवा महत्वाची पण नाही. आणि तुला परत सांगतो, मी नाही जगू शकणार तुझ्या विना, नाही जगू शकणार. सावरिया जगू मी कसा तुझ्या बिना, सावरिया रे जगू मी कसा तुझ्या बिना. तुझे हसणे गुलाबी, तुझे चालणे शराबी, तुझ्या गालावर कळी, तुझ्या ओठावर लाली, माझ्या स्वप्नाची राणी होशील ना, माझ्या स्वप्नाची राणी तू होशील ना. सावरिया जगू मी कसा तुझ्या विना, सावरिया रे जगू मी कसा तुझ्या विना. तू टपोर डोळ्याची, हळव्या मनाची, टपोर डोळ्याची तू हळव्या मनाची, चंद्रवाणी मुख तुझ वेड माझ मन करी, चंद्रवाणी मुख तुझ वेड माझ मन करी, माझ्या मिठीत साजनी येशील ना, माझ्या मिठीत साजनी येशील ना, सावरिया जगू मी कसा तुझ्या विना हो, सावरिया रे जगू मी कसा तुझ्या विना. त्या पहिल्या भेटीची मला आठवण झाली, त्या पहिल्या भेटीची मला आठवण झाली, तुला सांगता येईना माझ्या भावनाची बोली, तुला सांगता येईना माझ्या मनातली बोली, सारे बंधन तू तोडून येशील ना, सारे बंधन तू तोडून येशील ना, सावरिया जगू मी कसा तुझ्या विना, सावरिया रे जगू मी कसा तुझ्या विना. तुझे हसणे गुलाबी, तुझे चालणे शराबी, तुझ्या गालावर घडी, तुझ्या ओठावर लाली, माझ्या स्वप्नाची राणी होशील ना, माझ्या स्वप्नाची राणी होशील ना, सावरिया जगू मी कसा तुझ्या विना हो, सावरिया रे जगू मी कसा तुझ्या विना जगू मी कसा, तुझ्या विना जगू मी कसा, तुझ्या विना.
कल्पेश, अरे गीत गाऊन तू माझं मन प्रफुल्लित केलं, पण आज मी आयुष्याच्या त्या वाटेवर उभी आहे तिथून मला मागेही जाता येत नाही आणि पुढेही जाता येत नाही. तरी पण परिस्थितीला सामोरे जाणे अटळ आहे. त्यामुळे कदाचित तुझा जीवही दुखेल.
अगं मी जगलो काय आणि मेलो काय मला याची चिंता नाही, फक्त आयुष्यामध्ये तू सुखी व्हावीस ह्या साथीच तर माझा जीव झुरतो आहे. आणि हे बघ, त्यासाठी मागशील ते वचन द्यायला मी तयार आहे.
मग आधी वचन दे तर मला.
वचन हवंय ना, हे तर मग वचन.
कल्पेश, समज की आजपासून तुझे आणि माझे संबंध कायमचे संपले आणि यानंतर भविष्यातही तू मला आठवण्याचा प्रयत्न करू नको.
अगं काय बोलतेस तू? तू वचनामध्ये माझ्याकडनं काय मागितले हे तरी कळते का तुला?
कळतंय मला, पण नाही लाज आहे रे माझा.
म्हणजे तुला नेमकं म्हणायचं तरी काय?
काय म्हणणार, मागील एक वर्षापूर्वी ज्या मतिमंद मुलाने माझी गुंडांच्या तावडीतून सुटका करून दिली, मला नवजीवन दिलं, त्याच्या उपकाराची परतफेड म्हणून माझ्या आई वडिलाचा नकार असताना सुद्धा मी त्याच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतले.
केवळ केलेल्या उपकाराची परतफेड करता यावी म्हणून दिलेलं वचन म्हणून आपलं अस्तित्व, स्वतःचं अस्तित्व तू गहाणी टाकायला निघालीस.
नाही रे कल्पेश, दिलेले वचन विसरता येणे शक्य होईल, पण झालेले उपकार विसरणं कदापि शक्य नाही.
मग कोणत्या अधिकारानं तुम्हाला स्वतःच्या बंधनात जकडलीस? अगं काय अधिकार आहे तुला स्वतःचा स्वार्थ जिवंत ठेवून मला जिवंतपणीच मारण्याचा काय अधिकार आहे तुला?
नाही कल्पेश, परिस्थिती कशीही समोर उभी ठाकली ना तरी आता तुला जगावंच लागणार आहे.
पण का का आणि कुणासाठी जगावी हे तू मला सांगू शकशील?
प्लीज कल्पेश, अरे मन हलका करून घेऊ नको. माझ्याही पेक्षा प्रेम देणारी दुसरी मुलगी मिळू शकेल तुला.
पण ती मुलगी ती मुलगी तू नसणार प्रगती, तू नसणार ग ती मुलगी.
तरी तुला आता माझ्या वाचून जगावंच लागणार आहे.
अगं प्रगती, असं कुठलं पाप केलं मी की ज्याची शिक्षा म्हणून तू मला तुझ्या वाचून जीवन जगायला भाग पडते? सांग ना, कुठलं पाप केलंय मी?
समज समज की हा एक नियतीचा दुर्दैवी खेळ होता आणि म्हणून आलेल्या दुर्दैवी परिस्थितीला धीराने सामोरे जा. आणि जर एवढं सांगून तू ऐकायला तयार नाहीस ना, तर मग मला आत्महत्येशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही.
नाही प्रगती, नाही. हे बघ प्रगती, अगं तू म्हणशील तसंच करेन मी, पण प्लीज प्लीज आत्महत्या करण्याचा विचारही मनात चुकून येऊ देऊ नकोस ग, चुकून येऊ देऊ नकोस.
मग तू सुद्धा यापुढे जीवनाला कंटाळून आत्महत्येचा विचार मनात येऊ देऊ नकोस.
ठीक आहे, आता वचन दिल्याचं जगावंच लागणार, पण प्रगती तू काळजी करू नकोस. अगं मी जगेन, मी जगेन, जीवनाच्या अंतापर्यंत जगेन मी, आणि ती फक्त तुझ्याच आठवणीत, तुझ्याच आठवणीत. जा प्रगती जा. अगं तुला जायला हवंय त्या प्रताप राणेच्या बैताळ मुलाच्या जीवनात आनंद फुलवायला तुला जायला हवंय. जा तू जा.
नाही करतेस असं, रडू नकोस तू, रडू नको. कोण जाणे कुठलं पाप केलं होतं आम्ही की आज आज सोबतीला जगूही शकत नाही, की सोबतीने मरूही शकत नाही.
म्हणतात की प्रेमात कसोटीला सामोरं गेल्याशिवाय त्याची महती कळत नाही. कदाचित त्या नियतीने आपल्या प्रेमाची परीक्षा घ्यायची ठरली असेल. तिथं तू आणि मी काय करणार ग? जा प्रगती जा, जा तू जा, तुला जायला उशीर होईल.
सावरिया जगू मी कसा तुझ्या विना, सावरिया रे जगू मी कसा तुझ्या विना. तुझे हसणे सरावी, तुझे चालणे सरावी, तुझ्या गालावर घडी, तुझ्या ओठावर लाली, माझ्या स्वप्नाची राणी तू होशील ना, माझ्या स्वप्नाची राणी तू होशील ना, सावरिया रे, जगू मी कसा तुझ्या विना. सावरिया रे, जगू मी कसा तुझ्या विना.